नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सागरिका म्युझिकच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या सेलिब्रेशनचं आणि सागरिका म्युझिकनी आपल्याला अनेक कलाकार दिलेले आहेत. सागरिका म्युझिक एक कुटुंब आहे आणि अनेकांचं सागरिका म्युझिकशी नातं जुळलेलं आहे. आणि माझा जवळचा मित्र संगीतकार निलेश मोहरीर, ज्याला आपण जिंगल्सबद्दल तर ओळखतोच, पण अनेकोत्तम गाणी, मालिकातली गाणी, अनेक विक्रम त्याच्या नावावर आहेत आणि सागरिका म्युझिकचं आणि त्याचं एक खास असोसिएशन आहे. त्याबद्दल निलेश तूच सांगावं. सर्वप्रथम अभिनंदन की आज एक वेगळं गाणं रिलीज होतं आहे, त्याच्याबद्दलही उत्सुकता आहे, काय सांगशील?
Thank you. तू म्हणालास ते अगदी खरं आहे की अ, सागरिका म्युझिकनी अ, अ, अनेक गेम चेंजिंग कलावंत दिली आहेत मराठी संगीताला, अ, ज्यातली पहिली तीन नावं तर मी म्हणेन vaishalisamant, Avadhoot Gupte आणि swapnilbandodkar या तिघांपासून सुरुवात झाली. आणि ह्यांनी अ, मला असं वाटतं मराठी संगीत जे अ, भावगीत आणि लोकसंगीताच्या चौकटीत अडकलं होतं, तर त्याचा एक त्याला काट टाकायला मदत करून त्या ह्या ती तीन कलावंतांनी मराठी संगीत पुढे नेलं. आणि त्याच्यानंतर माझी एंट्री बरीच अ, उशिरा झाली, पण अ, सागरिकाच्या पंचवीस वर्षाच्या कालावधीत मी सागरिका म्युझिकसोबत अ, गेली अठरा वर्ष काम केलं आहे. अगदी सातत्याने नाही, पण अ, मला वाटतं दोन तीन चार वर्षांच्या अंतराने अशी काही लँडमार्क गाणी होत गेली. आणि today I am very happy की अ, नाना पाटेकरांचा अल्बम रिलीज होतं आहे, ज्याचं संगीत अ, मी केलं आहे. सो हे एक संगीतकार म्हणून माझ्यासाठी it is a feather in my cap आणि ते सागरिकाच्या लेबलवर होतं याचा विशेष आनंद आहे. आणि ते पंचवीसाव्या पंचवीस वर्षाच्या सोहळ्याला हा असा मोठा अल्बम रिलीज होतो आहे, त्याचा विशेष आनंद आहे.
नाना पाटेकरांचं गीत आहे, ही एक वेगळी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर नाना पाटेकरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
खूप विलक्षण, म्हणजे काय सांगू ते, अ, माझी आणि त्यांची पहिली भेट झाली ती दोन हजार मला वाटतं सतरा का अठरा साली व्हॉट्सअप लग्न या अ, माझ्या फिल्मच्या मुह च्या मुहूर्त शॉटसाठी ते आले होते आणि त्यांच्या हस्ते मुहूर्त होणार होता फिल्मचा. आणि अ, मी तिथे गेलो होतो भेटायला आणि मला अजिबात अपेक्षा नव्हती की त्यांनी माझं काम ऐकलं असेल, मला ओळखत असतील, पण त्यांनी ऐकलं होतं. त्यांनी अ, अगदी माझा हात हातात घेऊन मला सांगितलं की त्यांना अ, माझं काम आवडतं आणि ते ऐकतात आणि ते म्युझिक लवर आहेत, स्पेशली क्लासिकल म्युझिक ऐकतात, ते मला खूप मला मला माहीत होतं. त्यामुळे अ, ते नक्कीच, आणि Nana Patekar is not someone जे उगीच तोंडावर तुमची खोटी तारीफ करतील, सो त्यांच्याकडून येणारी दाद ही नक्कीच खरी असणार आणि जेन्युइन असणार. त्यामुळे त्यांनी मला खूप आनंद झाला. आणि त्याच्यानंतर एक फोनवर एक आमचा छान रॅपो बिल्डअप झाला. मग एक दिवस त्यांचा फोन आला, ते मला म्हणाले की व्हॉट्सॲप बघ.
तर मी बघितलं तर त्यांनी कविता लिहून पाठवली होती आणि मला आश्चर्य वाटलं, कारण त्यांच्याकडून कविता येणं ही त्यांची जी प्रतिमा आहे आपल्यासमोर त्यांनी साकारलेल्या व्यक्तिरेखांमधून, तर ते मला अजिबात असं काही इतकं नाजूक आणि हळवं लिहिलं होतं त्यांनी, तर असं काही त्यांच्याकडून लिहून येईल हे अपेक्षित नव्हतं. त्यांनी विचारलं, सर हे तुम्ही लिहिले आहेत? ते म्हणाले, म्हणजे मीच लिहिलं आहे. आणि त्याच्यानंतर एक छान सिलसिला सुरू झाला. ते मला काही निवडक कविता त्यांच्या पाठवायचे, त्यातल्या काही कवितांना चाली केल्या तर मी त्यांना पाठवायचो, मग त्यांना ते आवडायच्या. असं करत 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 राहुल देशपांडे आणि माझं कोलॅबरेशनचा विचार मागच्या वर्षी चालू होता की आपण काहीतरी करूया. आणि तेव्हा मला असं वाटलं की राहुलच्या गाण्यासाठी जर नाना सरांची कविता आली तर मग त्या गाण्याला अजून चार चांद लागतील. मी त्यांना विचारलं, धाडस केलं की सर चालेल का तुम्हाला, आणि मग असं करून हा सगळा योग जुळून आला.
तुला खूप खूप शुभेच्छा आणि तुझं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.